नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा घ्यायचा मागे, येथे जाणून घ्या अर्ज प्रक्रिया. निवडणुकीच्या काळात आणि निवडणुकीनंतरही राज्यभरात लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निकष निवडणुकीनंतर बदलल्याची ओरड विरोधकांकडून सातत्याने होत आहे. आता याचे निकष बदलो अथवा न बदलो तरीही पडताळणी नंतर अपात्र ठरणाऱ्या महिलांनी स्वतःहूनच अर्ज मागे घेतल्याचे समोर आले आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली. तुम्हाला जर अर्ज मागे घ्यायचा असेल तर काय करायचे आहे, तुम्हाला माहिती आहे का? आम्ही त्याबद्दलच या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. या योजनेचे संकेतस्थळ पण सुरू करण्यात आले आहे. यात 1 ते 15 ऑक्टोबर 2024 दरम्यान करण्यात आलेल्या अर्जांची पडताळणी करण्यास सांगण्यात आले आहे. तसेच ज्यांनी अजून या योजनेचा लाभ घेतलेला नाही पण यासाठी अर्ज केला आहे त्यांची देखील पडताळणी केली जाणार आहे. ज्या महिलांना लाडकी बहीण या योजनेचा लाभ घ्यायचा नाही त्या महिला तालुका तसेच जिल्हास्तरीय महिला आणि बालकल्याण अधिकारी, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालयात लेखी अर्ज करू शकतात. ज्या बहिणींनी या योजनेच्या निकषानुसार पात्र न झाल्याने अर्ज रद्द करण्यास सांगितले त्यांनी या संकेतस्थळावर जाऊन तक्रार निवारणाचा पर्याय निवडायचा आहे. यात त्या योजनेसाठी पात्र नाही असे सांगत ऑनलाईन तक्रार करायची आहे. योजनेसाठी ज्यांनी चुकीचे अर्ज भरले आहे त्यांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आले आहे. त्यांना योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही. पुढचा हप्ता जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मिळणार आहे. मात्र तोपर्यंत लाभार्थ्यांची संख्या आधीपेक्षा कमी असेल. राज्यभरातून अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज रद्द करण्यास सांगितले आहे. तसेच त्यांनी आपल्याला पैसे नको असे सांगितले आहे.
पडताळणीत अपात्र ठरल्यास मिळवलेल्या लाभाची रक्कम दंडासहित वसूल करण्याच्या भीतीने लाडक्या बहिणींनी अर्ज मागे घ्यायला सुरुवात केली आहे. या महिलांना दंड आकारण्याचा कोणताही विचार नसला तरीही त्यांनी मिळवलेली रक्कम थेट हस्तांतर योजनेशी संलग्न खात्यांमधून वसूल करण्यात येईल, असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान अर्ज मागे घेणाऱ्यांमध्ये छत्रपती संभाजीनगरमधील अनेक महिलांचा समावेश असल्याची माहिती मिळत आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.